नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pune Vlogs या आपल्या चॅनलमध्ये. आता MAPS कडून नवीन आलेल्या अपडेटनुसार प्रत्येक कॅन्डिडेटला MAPS claim submit करताना NAC certificate म्हणजे National Apprentice Certificate submit करणे आवश्यक आहे. त्याशिवाय तुमचा क्लेम इथं अप्रूव्ह होणार नाही आणि तुम्हाला क्लेमचे पैसे मिळणार नाहीत. आणि ज्या मुलांचे क्लेम पेंडिंग आहेत त्या सर्वांचे क्लेम रिजेक्ट होत आहेत किंवा रेक्टिफाय होत आहेत आणि त्या सर्वांना NAC certificate upload करायला सांगण्यात येत आहे. पण अजूनही बरेच मुलं असे आहेत की ज्यांनी अप्रेंटिसशिप कंप्लीट केलेली आहे पण त्यांच्याकडे apprenticecertificate नाही आणि त्यांना ते डाउनलोड कसं करायचं किंवा कुठून घ्यायचं हे माहीत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की apprenticecertificate किंवा NAC certificate आपण मोबाईलच्या माध्यमातून कसं डाउनलोड करू शकतो. एवढंच नाही तर तुमचं अप्रेंटिसशिपची जी मार्कशीट आहे ती पण कशी डाउनलोड करू शकतो आणि जर तुमचं अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन नसेल तर तिथं रजिस्ट्रेशन कसं करायचं किंवा त्यामध्ये जी प्रोफाईल आहे ती 100% कशी भरायची, त्यामध्ये कुठली कुठली माहिती तुम्हाला तिथं टाकायची आहे किंवा तुम्ही ते प्रोफाईल 100% अपडेट कसे करू शकता याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करायचं आहे. हे ब्राउझर ओपन केल्यानंतर अप्रेंटिसशिप पोर्टल, अप्रेंटिस पोर्टल तुम्ही ओपन केल्यानंतर पहिलीच जी लिंक आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर apprenticeshipindia.gov.in ही वेबसाईट इथं ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर इथं काहीतरी अशी माहिती आहे, याला ओके करायचं आहे म्हणजे निघून जाईल. त्यानंतर तुम्ही हे पूर्ण जी वेबसाईट आहे ते बघू शकता. इथं सर्व प्रकारच्या अप्रेंटिसशिप रिलेटेड सर्व माहिती तुम्हाला इथं सापडून जाईल. आणि तुम्हाला जर नवीन काही माहिती हवी असेल किंवा तुमचा काही प्रॉब्लेम असेल, तसंच तुम्ही जसं स्क्रोल करून खाली जाल तर तसं नवीन जर तुम्हाला अप्रेंटिसशिपसाठी अप्लाय करायचं असेल तर तुम्ही इथून एका क्लिकमध्ये अप्लाय करू शकता. जसं की ज्या मुलांची अप्रेंटिसशिप कंप्लीट झालेली आहे पण त्यांना त्यांचं सर्टिफिकेट डाउनलोड करायचं आहे किंवा त्यांना त्यांची मार्कशीट डाउनलोड करायची आहे, त्यांनी काय करायचं आहे, रजिस्टर याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला 4-5 ऑप्शन दिसतात. Candidate, establishment, third party, basic training provider, other admins. म्हणजे कॅन्डिडेट म्हणजे स्वतः विद्यार्थी ज्यांनी अप्रेंटिसशिप केलेली आहे ते कॅन्डिडेट, तर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. हेच जर कंपनीवाल्यांना करायचं असेल तर ते इस्टॅब्लिशमेंट इथं क्लिक करू शकतात आणि थर्ड पार्टीवाले असतील तर त्यांनी थर्ड पार्टी ॲग्रिगेटर यावर इथं क्लिक करायचं आहे. तर आपण आता कॅन्डिडेटवर इथं क्लिक करू. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दोन ऑप्शन दिसतात. जर तुमचं इथं रजिस्ट्रेशन झालं नसेल तर तुम्ही इथं क्लिक करून इथं रजिस्टर ॲज अ कॅन्डिडेट करू शकता. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची अप्रेंटिसशिप सध्या सुरू आहे किंवा त्यांचं अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवर ज्यांचं रजिस्ट्रेशन नाही आहे तर ते इथं क्लिक करून ते स्वतःचं रजिस्ट्रेशन इथं करू शकतात. आणि जर तुमचं ऑलरेडी त्यावरती रजिस्ट्रेशन असेल तर तुम्हाला इथं log in as a candidate याच्यावर क्लिक करायचं आहे. तर आपलं ऑलरेडी रजिस्ट्रेशन झालेलं आहे तर आपण log in as a candidate इथं क्लिक करू. त्यानंतर इथं आपल्याला आपला मेल ID टाकायचा आहे, मेल ID टाकायचा आहे, खाली इथं कॅप्चा टाकायचा आहे आणि त्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. आणि सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल, तो OTP तुमच्या रजिस्टर मोबाईलवर जाईल. जर तुमचा मोबाईल नंबर बंद असेल तर तुमच्या ईमेल IDवर OTP जातो. तर आपण आता इथं आपला मेल ID टाकू, त्यानंतर कॅप्चा टाकून OTP टाकून घेऊ.
योग्यरित्या कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चामध्ये थोडीशी जरी चूक झाली तरी तुमचं इथं हे प्रोसेस होत नाही. तर कॅप्चा जर इथं तुम्हाला क्लिअर दिसत नसेल किंवा तो कॅप्चा घेत नसेल तर इथं रिफ्रेश तुम्ही त्याला करू शकता आणि रिफ्रेश केल्यानंतर जो कॅप्चा येईल तो टाकून तुम्ही इथं सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुमचा जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्यावर एक OTP जाईल आणि तसंच तुमचा ईमेल ID आहे. बऱ्याच मुलांचं असं होतं की त्यांचे मोबाईल नंबर बंद आहेत, तर मोबाईल नंबर जरी बंद असला तरी तुमच्या ईमेलवर सुद्धा हा OTP जातो. तर तुम्हाला दोन्हीकडे चेक करायचा आहे, दोनपैकी कुठलाही एक OTP घ्यायचा आहे, म्हणजे दोन्हीकडे सेमच OTP आहे, तो इथं टाकायचा आहे. टाकल्यानंतर इथं लॉग इन करून घ्यायचं आहे. तर आपण आता इथं OTP आलेला आहे तो बघू आणि इथं लॉग इन करून घेऊ. OTP टाकून आपण इथं लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. इथं सर्व प्रकारची तुम्हाला माहिती भेटेल. AITT म्हणजे अप्रेंटिसशिपची जी एक्झाम होते ती वार्षिक एक्झाम कधी होणार आहे, ते नेक्स्ट जी एक्झाम आहे त्याच्याबद्दलची माहिती आहे सर्व. त्यानंतर याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं प्रोफाईल दिसून येईल. कोपऱ्यामध्ये तुमचं नाव आणि तुमची डिटेल्स तुम्हाला इथे दिसेल, तुमचा फोटो दिसेल. तसंच तुम्हाला डॅशबोर्ड आणि खाली बरेचसे ऑप्शन दिसतील. 2 नंबरला आहे तुमचं प्रोफाईल. सर्वात आधी तुम्हाला हे जे प्रोफाईल आहे हे 100% कंप्लीट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे कॉन्ट्रॅक्ट. तुम्ही जिथं अप्रेंटिसशिप करत असाल त्या कॉन्ट्रॅक्टवरती क्लिक केल्यानंतर तो जो कॉन्ट्रॅक्ट आहे त्याची पूर्ण डिटेल्स, म्हणजे तुमचा कॉन्ट्रॅक्टची date, start date, end date, किती महिन्याचा आहे, तुम्हाला स्टायपेंड किती आहे, कोणती कंपनी आहे आणि तुमचा ट्रेड कोणता आहे, ते सर्व डिटेल्स तुम्हाला इथं भेटते. त्या डिटेल्समध्ये जर काही चूक असेल तर तुम्ही कंपनीला संपर्क करून ताबडतोब ते करेक्ट करून घ्यायचे आहे, जेणेकरून जेव्हा तुमची अप्रेंटिसशिप कंप्लीट होईल तेव्हा तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. त्यानंतर DT assessment, AITT exam, stipend. स्टायपेंडवर click केल्यानंतर तुम्हाला स्टायपेंड किती भेटत आहे, या कॉन्ट्रॅक्टमध्ये किती ठरलेलं आहे ते इथे दिसते. तसंच DT certification, याच्यामध्ये तुमचे सर्टिफिकेट आहेत. महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आहे तुमचं कॅन्डिडेटचा डॅशबोर्ड आणि डॅशबोर्डमध्ये तुमचं प्रोफाईल 100% इथं कंप्लीट असणं आवश्यक आहे. ते 100% कंप्लीट करायसाठी तुम्हाला इथं KYC करायची आहे. त्यानंतर तुमचं बँक डिटेल्स इथं अपडेट करायचे आहे. त्यानंतर तुमचं बाकीची जे सर्व डिटेल्स हे मागते, आधार नंबर वगैरे ते सर्व तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर जी गोष्ट आहे तिथं तुम्हाला जायचं आहे डाव्या साईडला DT certification. DT certification याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही खाली गेले, त्याच्यानंतर तुमचं contract code, NAPS, non NAPS जे दाखवते ते इथं डिटेल्स दिसेल. त्यानंतर अटेंडन्स, त्यानंतर अटेम्प्ट आणि तुमचं स्टेटस, म्हणजे तुम्ही अप्रेंटिसशिप केली त्यामध्ये तुम्ही पास आहात का फेल, तर इथं तुम्हाला दिसेल. तर आपण इथं पास झालेलो आहे. आणि इथं कोपऱ्यात गेल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील उजव्या साईडला, download certificate and download marksheet. तर मार्कशीट जर डाउनलोड केली तर तुम्हाला अप्रेंटिसशिपची जी तुमची मार्कशीट आहे तर ते तिथं डाउनलोड तुम्ही करू शकता. आणि डाउनलोड सर्टिफिकेट म्हणजे हेच तुमचं अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट आहे, याच्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर अप्रेंटिसशिपचं सर्टिफिकेट इथं डाउनलोड करू शकता. पण यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं आहे तुमचं कॅन्डिडेट प्रोफाईल 100% कंप्लीट असणं आवश्यक आहे, तुमची अप्रेंटिसशिप कंप्लीट असणे आवश्यक आहे आणि तुमची जी कंपनी आहे त्यांनी तुमचा पूर्ण डाटा या अप्रेंटिसशिप इंडिया या वेब पोर्टल डाउनलोड करू शकता. तर या प्रकारे तुम्ही apprenticecertificate download करू शकता आणि MAPSचा जो क्लेम आहे त्यामध्ये हे सबमिट करून तुम्ही त्या क्लेमचा फायदा घेऊ शकता.
तसंच याच्यामध्ये दुसरा जो ऑप्शन आहे, डाउनलोड करू शकता. बरेच मुलं असतील की त्यांच्याकडे अप्रेंटिसशिपची मार्कशीट नाही, तर ही पण बऱ्याच ठिकाणी तुम्हाला मागण्यात येते. गव्हर्नमेंट जॉबसाठी तुम्ही जर अप्लाय केला तर तुम्ही या प्रकारे इथून तुमची अप्रेंटिसशिपची मार्कशीट आणि Apprentice Certificate म्हणजेच NAC certificate download करू शकता. तर या प्रकारे तुम्ही इथं डाउनलोड करा आणि जर याच्यामध्ये काही अडचण येत असेल तर तुम्ही आपल्याला कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत तुम्ही पोहोचवा, जेणेकरून Apprentice Certificate मुळे ज्या मुलांचं क्लेम इथं थांबलेला आहे किंवा ज्या मुलांचा प्रॉब्लेम आलेला आहे त्या सर्वांचा प्रॉब्लेम इथं दूर होईल आणि जास्तीत जास्त मुलांची मदत होईल.